तर बघा आता विशाल काकांनी कार घेतलेली आहे Finally आणि विशाल काका आता ड्राईव्ह करणार आहेत.
हम्म, जाऊ दे. जाऊ दे, जाऊ दे. त्याचं तिकडे बघू नकोस, सरळ बघ. स्लो स्लो विशाल.
तर आलो आता घरी आणि मम्मीने बघा आपल्यासाठी स्पेशल काय काय बनवून ठेवलं होतं. बटाट्याची भाजी, केळ्याची भजी, फ्लावरची भाजी, त्याचबरोबर कढी भात. वाव मस्त, माझी तर फेवरेट आहे ताकाची कढी. बोललं तर आता पटापट मी पण जेवून घेतो. नमस्कार मित्रांनो, मी वेदांग पवार devgadcharaja यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असणार आहे होळीच्या आदल्या दिवशीचा, म्हणजे उद्यासाठी आम्ही खूप काय स्पेशल ब्लॉग बनवायचं ठरवलं आहे. म्हण-, म्हणजे की मी आता सांगू की नको, नको आता नको, उद्याच समजेल तुम्हाला उद्याचा ब्लॉग काय असणार आहे ते. पण आजचा ब्लॉग आहे आपले विशाल काका आहेत, तर ते ड्रायव्हिंग शिकतात, car driving शिकतात. तर आज मी त्यांच्यासोबत जाणार आहे आणि कशी ड्रायव्हिंग करतायत ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, एंडपर्यंत ब्लॉगमध्ये राहा आणि आपले ब्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करत राहा. तर चला मी तयारी करून घेतो, तोपर्यंत तुम्ही लाईक वगैरे करून ठेवा ब्लॉगला. चला तर बघा आता विशाल काकांनी कार घेतलेली आहे Finally आणि विशाल काका आता ड्राईव्ह करणार आहेत.
शिर्डी तुझी साईनाथा मनाला भुलवते, शिर्डी तुझी साईनाथा मनाला भुलवते.
हम्म, जाऊ दे. जाऊ दे, जाऊ दे. त्याचं तिकडे बघू नकोस, सरळ बघ.
पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, पालखी घेऊन तुझी खांद्यावरी वाऱ्यावर डोलते.
स्लो स्लो विशाल.
त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते,
तो जास्त येतोय पाय.
त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते.
कमी कर ना. नाही, आता केस हा आता इथून सर्व्हिस सोडली, इथून चॉईस भेटेल पुढे तुला. इकडे प्लस गाडी.
आस एकच साई चरणाची, साई तुझ्या दर्शनाची, तुझ्या वारीत दंगण्याची, साई नामात रंगण्याची. सार विश्व एकच साई, श्रद्धा आणि सबुरी साई, श्री साई भजन गाई, तेची नाम साई साई. हाक तुझी साईनाथा शिर्डीला बोलवते, हाक तुझी साईनाथा शिर्डीला बोलवते.
पाठवते एकविराला.
<laughs> एकविराची चढण चढवा ना विशाला कातीवाली.
पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, वाऱ्यावर डोलते.
अरे लफडा तोच आहे ना त्यांचा, त्याचाच प्रॉब्लेम आहे.
एकविरावाला तो डोंगर माहिती आहे, त्या गाड्या वर जातात.
त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते.
काय व्हिडिओ येते.
चांगली येते ना. तर बघा विशाल काका आता मालवणला चालले आहेत.
त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते.
थोडा इथे घेतला. स्टेरिंग अशी हलवू नको बाईकने.
झाले पाऊले तुझी रवाट, नाम गजर साई मुखात, झालो धन्य आल ध्यानात, सार सुख ते साई नामात.
हे कधी लावलं रे बाईक? वर्किंग आहे.
दिन दुबळ्यांचा तो वाली, आम्हा संकटातून तारी, माझी दुःख सारी निवारी, तो शिर्डीचा कैवारी.
इथेच येतो वाटतं आम्ही तलावला. हे आहे ना तलाव इकडे.
जय घोष करुणी साईराम दुनिया डोलते, जय घोष करुणी साईराम दुनिया डोलते.
हा रोड कशासाठी असतो? सर्व्हिस रोड कशासाठी असतो?
पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, पालखी
अरे शिकण्यासाठी.
शिकण्यासाठी.
घेऊन तुझी खांद्यावरी, वाऱ्यावर डोलते.
हो आणि जॉगिंग बिगिंग आणि सकाळी
सायकलिंगसाठी
त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते.
असं धन धन केलेले हवा येतो ना हवाचा.
त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते.
भाऊ तू तिसरा का चौथा लेफ्ट आहे रे एक याचा फार्म हाऊसचा
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
माझा मधला सेंटर
रिक्षा घेऊन येणार.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद
माझ्या जास्त करून माझ्या माझ्या मिरर बघते फर्स्ट.
पुढे बघ बघ जास्त पाठी बघू नको.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गाडी एकदम नवीन वाटते.
है ना.
हे आपले.
हा पडदे बिडदे लावले मस्त वाटतं जरा. सिग्नलला सरळ चला.
टर्न कुठे मारायचा आपण?
पुढे पुढे आपला मुलुंड.
हा
यार ह्याच्यातून नाही यायचं.
हो हो, तर गाडी आहे
हा ना, सांगून ठेवलं तर तुला दाबणार लेफ्ट वाली. क्लच ब्रेक घे आता.
मग आता मी दाबणार त्यांना.
बस झालं, चला.
ड्रायव्हिंग डे वन टाकलं तर सगळे लोक बोलते अरे ड्रायव्हर एकदम ट्रेंड वाटतंय, पटापट गाडी चालवते.
अरे मी शिकायला गेलेलो ना, मला त्याने कॉलेज दिली. मला म्हणतो की चालव म्हणून. मी आपलं घेतले, फर्स्ट टाकला, चालवतो, सेकंड टाकला. अरे होतं काय
गाडी वाटते मस्त ना अजून. हे आपलं ह्यांचं ना एक वीसच
तरी हे लावलं, हे लावलं, हे पण हे आहे.
इथे येतो आम्ही दहीहंडीला.
कुठे रे?
इथे मध्ये ते चार रस्ते येतात ना आता पुढे, इथे हंडी असते मोठी.
तो सर्कल तिकडनं लेफ्ट मारा.
इथे पण मस्त ट्रॉफी वगैरे भेटते.
इथून लेफ्ट आहे.
नाही, पुढे पुढे अजून भरपूर
हा केळकरचा तो रोड भारी आहे,
चालवा.
केळकरच्या मागचा.
मागच्या हो, इथे शूज बघ चांगले चांगले भेटतात.
हा पण फालतू आहे,
कस्टमचे नाही
एकदम फालतू असतात हा लक्षात, जास्त नाही त्याचा.
इकडला. हा सर्कल तिकडनं लेफ्ट बघ गाडी. बाकी काय वाटत नाही, रिक्षावाले कलाकार आहेत, रिक्षावाले आणि बाईकवाले.
पुढून का
हा हा बघ, ती गाडी उभी त्याच्या पुढं.
तुला सांगितलंच नाही तू कोण गाडी चालवतो, तर रिक्षावाला कट मारत होता मला.
नाही आता ना तो
ह्याच सर्कलला असते, इथे दहीहंडी असते, इथे आणि एक पुढे असते.
बाबू झालं ते यार, उद्या एकटाच जाईल तो.
<laughs>
मला काय माहितीये काय वेदांग, मला भीती काय होते जरा ट्रॅफिकची आहे आणि दुसरी काय माहितीये काय चढण.
बरोबर. आणि आणि आणि
समजा पाठी गाड्या असतात ना रे, म्हणजे एवढं आपण म्हणजे एवढा तर रिस्क नाही घ्यायची रे.
चढा ना.
ठीक आहे शिकू, जिथे वर्ष लागतं तिथे अजून पुढे.
काय वर्ष लागत ना, तू जो आता चाललायस बरोबर चालतोयस.
तुम्ही कधीपासून गाडी चालवता? म्हणजे कधीपासून येते तुम्हाला
तू
आता
अशी अशी कशी?
पहिल्यापासून आहे, पहिल्यापासूनच चाललोय.
पहिल्यापासूनच आहे, पण ही आता मी गणपतीत गेलो ना आम्ही, तिथपासून थोडीशी मला प्रॅक्टिस झाली.
हा,
कोणती पण चालवता की अशी छोटी गाडी चालवता?
सगळ्या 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 चालू.
एक्स व्यक्ती चालवतो मी. एक्स एकदा तुझ्या पप्पांना झोप आलेली विचार.
हा, आणि तो जुगनू बिगनू होता बाबू, जुगनू होता.
अच्छा.
अं, परत कोण होतं रे? हा, याचे भाऊजी होते विशालचे. आणि ना झोप यायला लागली मला, राजापूरवरनं झोप यायला लागली. झोप यायला लागली, माझे डोळेच पेंगायला लागले. मी बोललो विशाल मला आता काय पुढचा रोड दिसत नाही, कुठून लेफ्ट मारा.
हा होता लेफ्ट, हा लेफ्ट.
नाही नाही, हा होता, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
My college, this is Kelkar college guys.
जातोय
Right
कुठे मारायचं, लेफ्ट की राईट?
नाही ना, राईट राईट. सांगतो आपलं इथेच फिरवतो, इथेच तर गाडी शिकवायला यायचो आपण.
हम्म.
हा,
यांना नॅनो दाखवा ना, ती नॅनो उभी असेल, बघितलेली.
बघितली त्यांनी.
हा.
नाही ती नाही, ती ठोकलेली नाही, ती ठोकलेली नाही काय.
एकदा मी नाही करा सांगितलं, अरे काय रे मग हे आहे, आणि बघतो तर बाजूला तुम्ही आणि पाठी तुम्ही होतात.
अरे
अच्छा.
राईट मारा.
हा राईट.
मिठागर रोड मस्त वाटतो तो.
अहो या ह्या कॉर्नरला थांबतात हा, शिर्डीवर.
हा इथे शिर्डीवर ना असं.
रिक्षा इकडनं पकडायची कधी पण कॉर्नर. ह्या साईडला ना रिक्षा इथे पण थांबते.
तर हे बघा, आलो आता घरी आणि जेवायला बसले आणि मम्मीने आज स्पेशल काय काय बनवले बघा. कढी भात, बटाट्याची भाजी, त्याचबरोबर केळ्याची भजी आणि फ्लावरची भाजी. तर या आता मी पण जेवून घेतो आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा.